श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वटपौर्णिमा. प्रत्येक सुवासीन महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असते. प्रत्येक सुवासीन महिला आपल्या घराच्या मुलांच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी हे व्रत करत असते. तर आपल्याला वटपौर्णिमेची पूजा ही कोणत्या कालावधीत करायची आहे, या पूजेमध्ये अशुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी केस धुवावेत का, शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर नैवेद्यामध्ये कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती, त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरताना कोणती वस्तू ठेवावी याची संपूर्ण माहिती या आजच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम उद्या पौर्णिमेची जी प्रारंभ आहे तर तो सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही बावीसला म्हणजे शनिवारी सकाळीच सहा वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहे. तर उद्या संपूर्ण दिवसभर पौर्णिमा असणार आहे. पण आता पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. बघा, आपण पूजा करतो पण तीच पूजा जर आपण एखाद्या शुभ मुहूर्तामध्ये केली तर त्याचे अनेक पटीने चांगले फायदे होतात. कारण उद्या अनेक चांगले योग तयार झालेले आहेत. त्यामध्ये बघा, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग, त्रिग्रही योग आणि सर्वार्थ सिद्धी योग ह्या योगांचा फायदासुद्धा आपल्याला त्या पूजेमध्ये होत असतो. त्यामुळे महिलांनी उद्या काळ्या किंवा निळ्या रंगाच्या क साड्या ज्या आहेत तर त्या चुकूनसुद्धा परिधान करू नका. हिरव्या, लाल आणि पिवळ्या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू नका, फक्त हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. त्यानंतर उद्या तुम्हाला सोळा शृंगार करता आला तर तोही तुम्ही करा. आता शुभ मुहूर्त आपण बघूया. त्यामध्ये सर्वात पहिला शुभ मुहूर्त जो आहे तर तो पहाटे साडेपाच वाजल्यापासून ते सकाळी साडेदहा वाजेपर्यंतचा आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही पूजा केली म्हणजे साडेपाच वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत तर याचे अनेक चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील, कारण ह्याच शुभ योगामध्ये अनेक चांगले योगसुद्धा तयार झालेले आहेत. त्यानंतर दुसरा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो म्हणजे दुपारी साडेबारा वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत किंवा दोन वाजेपर्यंत. तर दुपारी साडेबारा ते दोनच्या दरम्यान तुम्ही परत पूजा करू शकता. तर हे दोन शुभ मुहूर्त आहे. या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करा, नक्कीच याचे फायदे तुम्हाला होतील. त्यानंतर जो अशुभ मुहूर्त आहे या अशुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला चुकूनसुद्धा या दिवशी पूजा करायची नाही, म्हणजेच उद्या पूजा करायची नाही, तर तो म्हणजे बारा ते साडेबारा. बारा ते साडेबारा हा खूप अशुभ मुहूर्त आहे, त्यामुळे या अशुभ मुहूर्तामध्ये चुकूनसुद्धा पूजा आपल्याला करायची नाही. आता नैवेद्यामध्ये तुम्ही काय ठेवू शकता? नैवेद्यामध्ये तुम्हाला जमलं तर तुम्ही पुरणपोळीसुद्धा करू शकता, पण नाही आपल्याला नैवेद्यामध्ये पुरणपोळी करणं शक्य तर तुम्ही आपली साधी भाजीपोळीसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी आपले केस धुवून मग आंघोळ पूर्ण स्वच्छ होऊन आपल्याला आंघोळ करायची असते. या दिवशी घरामध्ये म्हणजेच ब्रह्मचर्याचं पालन हे आज आणि उद्या आणि त्याचबरोबर परवा जोपर्यंत आपण उपवास सोडत नाही तोपर्यंत करायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवा आणि यानुसारच वटपौर्णिमेची जी पूजा आहे तर ती करा. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला काही चुका टाळायच्या आहेत, काही भाज्या चुकूनसुद्धा खायच्या नाही आहेत, तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तोही जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. आता शुभ अशुभ मुहूर्त वगैरे सर्वच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वटपौर्णिमा हा खूप मोठा दिवस असतो. या दिवशी जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा आपण करतो तर त्याचे अनेक चांगल्या पटीने आपल्याला फायदे होत असतात. त्यामुळे नक्की जे काही नियम, जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते बघा आणि त्यानुसारच उपाय आणि सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.